नागपूरच्या सिताबर्डी परिसरात चौदा मे रोजी अतिक्रमण विरोधात मोठी कारवाई करण्यात आली असून महापालिका आणि स्थानिक प्रशासनाने संयुक्तरित्या राबवलेल्या या मोहिमेमुळे अनेक फुटपाथवरील बेकायदेशीर दुकाने आणि बांधकामे हटविण्यात आली असून दुपारी सुरू झालेली मोहीम संध्याकाळपर्यंत सुरू होती आणि या काळात नागरिकांनी कारवाईला पाठिंबा दिला असून या उपक्रमामुळे रस्ते मोकळे झाले आहे आणि पादचाऱ्यांना दिलासाही मिळाला आहे. नागपूरच्या सिताबर्डी परिसरात बेकायदेशीर अतिक्रमणावर मोठी कारवाई करण्यात आली असून महापालिका आणि स्थानिक प्रशासनाच्या संयुक्त मोहिमेत फुटपाथवरील दुकाने, स्टॉल्स आणि बेकायदेशीर बांधकामे हटविण्यात आली. ही मोहीम चौदा मे रोजी दुपारी सुरू होऊन संध्याकाळपर्यंत सुरू होती. प्रशासनाने सांगितले की शहरातील सार्वजनिक ठिकाणी नागरिकांसाठी मोकळी ठेवण्यासाठी अशा मोहिमा सुरूच राहतील. या उपक्रमामुळे रस्ते अधिक स्वच्छ, वाहतुकीस अडथळा न होता आणखी सुरक्षित बनले आहेत. पोलीस टाइम न्यूजसाठी स्वप्नील धारगावेची रिपोर्ट.